नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण फायनली आता गुरुजींनी अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद देत नंदिनी आणि काव्या यांना एक यांच्या सुखी संसाराची सुरुवात केलेली आहे, ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता पूजा संपन्न होते. पार्थ सुरुवातीला पूजेला बसायला नकार देतो, पण जेव्हा तो पूजेला बसतो तेव्हा पूजा संपन्न झालेली असते आणि गुरुजी म्हणतात की लग्नाच्या वेळेस हे मंगळसूत्र जे होतं ते गळ्यामध्ये उलटं घातलेलं होतं, मंगळसूत्राच्या वाट्या ह्या उलट्या होत्या, तर त्या सुलट करण्याचा जो विधी आहे तो केला पाहिजे. मग काव्या आणि नंदिनी दोघीही मंगळसूत्राच्या ज्या वाट्या असतात त्या सुलट करत असतात, पण गुरुजी सांगत असतात की या वाट्या तुम्ही सुलट नाही करायच्या, म्हणजे हे मंगळसूत्र आहे ते तुम्ही नाही करायचं. त्यावेळेस इकडे लगेचच बोललं जातं, तेव्हा मात्र गुरुजी म्हणतात की हे मंगळसूत्र तुमच्या गळ्यामध्ये तुमच्या नवऱ्याने घातलेलं होतं, तर त्यानेच ते मंगळसूत्र सुलट करायचं आहे असं गुरुजींनी सांगितल्यानंतर आता जीवा नंदिनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र सुलट करणार आहे आणि त्यानंतर मग पार्थ जो आहे तो काव्याच्या गळ्यातलं मंगळसूत्र हे सुलट करणार आहे. म्हणजे आता खऱ्या अर्थाने यांच्या सुखी संसाराला सु-, सुरुवात होत आहे. गुरुजींनी तसा आशीर्वाद दिलेला आहे. आता इकडे तर एवढा मोठा, अ, गोंधळ झालेला आहे की दोघांनीही आता एक गोष्ट केलेली आहे, ती म्हणजेच दोघांनी हे ठरवलेलं असतं ते म्हणजेच डिवोर्स घेण्याचं. आणि आता ही पूजा झाल्यानंतर जो आशीर्वाद मिळत आहे त्यामुळं खूप मोठा धक्का बसलेला आहे. हे सगळं कशा पद्धतीनं होणार आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी प्रेक्षकांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इकडे नंदिनी, काव्या, पार्थ, जीवा सगळेजण आलेले आहेत. छान अशी नंदिनी तयार झालेली आहे. काव्या ही खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. म्हणजे जेव्हा पार्थ काव्याकडे पाहतो तेव्हा तो पाहतच राहतो. काव्याचं जे खुललेलं रूप आहे, सौंदर्य आहे, ते पाहून पार्थ खरं तर काव्याच्या प्रेमात पडलेला आहे, ही गोष्ट तर आपल्याला माहितीच आहे. पण आज तर काव्या खरंच खूप सुंदर दिसत असते. खूप छान अशी साडी नेसलेली असते, गजरे घातलेले असतात केसांमध्ये, हातात हिरव्या बांगड्या घातलेल्या असतात, एवढं छान असं तिचं सौंदर्य दिसत असतं. परंतु एक गोष्ट मात्र असते, तेव्हा जीवा सुद्धा नंदिनीकडे पाहतच राहतो. तर गुरुजी तिथं आलेले आहेत आणि मग दोन तामण आणायला सांगितली जातात, कारण पूजा मांडली जात आहे, दोन जोडपी पूजेला बसणार असतात. तर गुरुजी तामण आणायला सांगतात, मानिनी तामण घेऊन ये असं म्हणत मानिनीला ते तामण आणायला पाठवतात. मानिनी तामण आणायला जाते, तांबे पण लागतील असं विक्रम बोलतो. मग विक्रम पण जातो. मग इथे रम्या आणि त्याचबरोबर, अ, उभ्या असतात त्या म्हणजे वसुआत्या. दोघींना मात्र खूप मजा चालू असते की ही पूजा कशी होते. एकीकडे यांनी डिवोर्स फाईल केलाय आणि दुसरीकडे पूजेला बसायची नाटकं चाललेली आहेत असं त्या दोघींच्याही डोक्यात सुरू झालेलं असतं. त्यांना दोघींनाही खूपच भारी वाटत असतं की काहीही असलं तरीही ही पूजा मात्र व्यवस्थित होऊच द्यायची नाही, जणू काही असं त्यांनी मनात ठरवलेलंच आहे. अशा पद्धतीने गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र इकडे हे सगळं जेव्हा चालू आहे तेव्हा आता पार्थ आणि काव्या तिथं आलेले असतात आणि जेव्हा मानिनी गेलेली असते तेव्हा गुरुजींना नंदिनी विचारते की गुरुजी मला एक विचारायचं आहे, त्या दिवशी तुम्ही मला जे सांगितलेलं होतं ते वेगळंच होतं आणि आता तुम्ही ही पूजा करायला सांगताय, मग हे काय आहे असं ती गुरुजींना विचारते. तेव्हा गुरुजी म्हणतात की काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होणार आहे. म्हणजे आता तुझ्या आयुष्यात वादळ येणार आहे हा संकेत तर गुरुजींनी दिलेला होता नंदिनीला, मग आता हे काय नवीन हा प्रश्न पडलेला असतो. आणि ऑब्व्हियसली तो प्रश्न जो असतो तो बरोबरच असतो, कारण नक्की काय उत्तर आहे या गोष्टीचं हे मात्र माहीत नसतं. आणि त्यासोबतच इकडे गुरुजी जे आहेत ते मात्र त्यांच्याशी बोलत असतात आणि त्याचबरोबर गुरुजींनाही माहिती असतं की मुलांच्या आयुष्यात काय उलथापालथ होणार आहे, कशा पद्धतीने गोष्टी घडणार आहेत, या गोष्टी गुरुजींना सुद्धा चांगल्याच माहिती आहेत. म्हणून तर गुरुजी त्या दोघांकडेही पाहत आहेत, त्या दोघांकडेही दोघांनाही विचारत आहेत, त्यांच्यावर प्रश्न चालू असतात. आता पूजेला बसलेले असतात, पूजेला बसायला तर सगळ्यांना सांगितलेलं असतं आणि मग सगळे पूजेला बसलेले आहेत तेव्हा मात्र आता नंदिनीलाही आठवत असतं, जीवालाही आठवत असतं, कारण आज काल आपण डिवोर्स पेपर साईन केलेत आणि आज नवरा बायकोच्या नात्याने आपण पूजा करतोय, ही गोष्ट पटते का हा विचार त्यांच्या सगळ्यांच्याच मनात आलेला असतो की नक्की काय आहे, हे सगळं योग्य आहे का हा प्रश्न पडलेला असतो आणि म्हणून ते विचार करत असतात. त्याचबरोबर इकडे आता जेव्हा जीवा नंदिनीकडे पाहत असतो तेव्हा त्यालाही प्रश्न पडलेला असतो की खरंच म्हणजे आपण जे करतोय ते योग्य आहे का, या सगळ्याचा परिणाम काय होणार आहे, हे सगळे प्रश्न आता त्यांच्या डोक्यात असतात. आणि त्याचबरोबर इकडे नंदिनीला सुद्धा आठवतं की आपण आता पूजेला बसलोय, हे योग्य करतोय का, कारण या सगळ्यामुळे काय परिणाम होणार आहे, गुरुजींनी आपल्याला काय सांगितलेलं होतं, हे सगळं बोलणं सुरू असतं. आणि तेव्हा मात्र इकडे गुरुजींनी तर आपल्याला जे आशीर्वाद दिलेले होते ते वेगळे होते, त्यांनी सांगितलेलं भाकीत होतं ते वेगळं होतं आणि आता लग्नामधले विधी आठवत असतात. पार्थलाही आठवत असतं की काव्यासोबत त्याला जबरदस्ती लग्न करायला लागलेलं आहे, ही गोष्ट पार्थला सुद्धा आठवत असते आणि त्यासोबतच तो न इकडे काव्याकडे पाहत असतो. त्याचबरोबर त्याने काव्याला डिवोर्स पेपर दिलेले असतात, कारण काव्या म्हणालेली असते की एकदाचे डिवोर्स पेपर द्या आणि रिकाम व्हा, ही गोष्ट पार्थला आठवत असते. त्यासोबतच आता पाहायला मिळतं ते म्हणजे की काव्या ही विचार करत असते की हे सगळं काय घडतंय माझ्या आयुष्यात, आणि पार्थही त्याच गोष्टींचा विचार करतोय की या सगळ्याचे परिणाम काय होणार आहेत. म्हणजे मी आता पूजेला तर बसलेलो आहे, पण या सगळ्यामुळं काय घडणार आहे हे मात्र कळत नसतं. इकडे आता जेव्हा पार्थने डिवोर्स पेपर हातात ठेवलेले असतात तेव्हा मात्र इकडे काव्याला इच्छा नव्हती ते पेपर साईन करायची. जीवाच्या बाबतीतही तेच झालेलं होतं. परंतु आता आपण काय करणार आहोत, आपण कशा पद्धतीने या गोष्टी करणार आहोत हे मात्र त्यांना कळत नसतं. त्यासोबतच इकडे नंदिनी त्याचबरोबर सगळेजण पाहत आहेत, मानिनी सुद्धा तिथं आहे आणि खऱ्या अर्थाने जीवा, काव्या, त्याचबरोबर पार्थ, नंदिनी हे चौघही तिथं पूजेला आहेत आणि आता खऱ्या अर्थाने त्यांच्या आयुष्याची सुरुवात होणार असते. आणि त्याचबरोबर गुरुजी सांगत आहेत की चला, तेव्हा पा आचमन करा असं सांगितलं जातं आणि मग पूजा सुरू झालेली आहे. तर पार्थ शांतच असतो आणि मग इकडे नंदिनी आणि काव्याला गुरुजी सांगतात की तुम्ही दोघांनी आता त्यांच्या दोघांच्या पार्थ आणि जीवाच्या हाताला हात लावायचा आणि मम म्हणायचं आहे हे सांगितलं जात असतं. त्याचबरोबर मानिनीला बोलवलं जातं. मानिनीला सांगितलं जातं की आधी चौघांना कुंकू लावून घे. मग नंदिनी आणि काव्या या दोघींना हळद कुंकू लावलं जातं, तर जीवा आणि पार्थ या दोघांना कुंकवाचा नाम ओढला जातो आणि त्याचबरोबर हे सगळं सुरू झालेलं असतं. त्यानंतर आता इकडे जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत तेव्हा जीवा आहे तो नंदिनीकडे पाहत असतो आणि त्याचबरोबर पार्थ आहे तो काव्याकडे पाहत असतो की हे सगळं जे घडतंय ते खरं योग्य आहे का? आपण काल डिवोर्स पेपर साईन केलेत, ही गोष्ट मात्र त्यांच्या डोक्यातून जातच नसते. त्यांना फक्त एवढंच माहिती आहे की आपण चुकीचं तर करत नाहीये ना, म्हणून त्या दोघांनाही टेन्शन आलेलं असतं. पार्थला सांगितलं जातं आता सुरुवात करा पूजेला. पार्थ मात्र शांतच बसून असतो, तो काहीच बोलत नाहीये, कारण तो बोलणार काय हा मोठा प्रश्न त्याच्याकडे असतो. आणि त्याचबरोबर इकडे मानी वसुआत्या आणि रम्या या दोघींना मात्र खूप आनंद झालेला असतो. त्यांना तर तेच हवं असतं. त्यांचं म्हणणं असतं की आता खरी मजा येणार आहे, कारण काही असलं तरीही हे सगळं जे काही घडत आहे ते मात्र खूप भयानक असं आहे आणि आता बघ पूजेमध्ये कसा राडा होणार आहे असं त्या दोघींचं बोलणं चाललेलं असतं. खुदू खुदू हसत असतात. तेव्हा मात्र विक्रम म्हणतो काय चाललंय तुमच्या दोघींचं, पूजा सुरू आहे ना इथे? आणि मग पार्थला सांगितलं जातं त्या पद्धतीने विधी करा पार्थ, पण पार्थ काही ऐकत नसतो, तो शांतच बसून असतो. गुरुजी म्हणतात काय चाललंय पार्थ तुझं? पण पार्थ ऐकायलाच तयार नसतो. तेव्हा काव्या, नंदिनी, जीवा सगळेजण पार्थकडे पाहत असतात आणि पार्थ मात्र म्हणतो की नाही. आणि पार्थ अक्षरशः उठून उभा राहतो पूजेतून. पूजा सुरू आहे आणि तो ताडकन उठून उभा राहिलेला आहे आणि तो म्हणत आहे की नाही, मला ही पूजा करायचीच नाहीये. तेव्हा इकडे जीवा आणि नंदिनीही एकमेकांकडे पाहतात. आता पार्थने जे केलेलं असतं ते चुकीचंच असतं, अशा पद्धतीने वागणं योग्य नाही, असं नाहीच वागलं पाहिजे ना. पण पार्थ मात्र तसं वागलेलं आहे. आणि त्याचबरोबर इकडे नंदिनी आणि जीवा दोघेही पूजेसाठी बसलेले आहेत. दोघेही मनापासून पूजा करत आहेत. नंदिनीही तयार झालेली असते या पूजेला, कारण गुरुजींच्या बोलण्यावरती नंदिनीला पूर्णपणे विश्वास असतो. गुरुजी जे काय सांगत आहेत त्या गोष्टी तिला मान्य असतात, म्हणून तर तिने या पूजेसाठी तयार झालेली असते. परंतु इथे बाकी असं नाही की नक्की काय प्रॉब्लेम आहे. काव्या जी आहे ती पार्थकडे पाहत असते आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र काव्या जी आहे ती पार्थला म्हणत असते की चालेल पूजा सुरू करूया. पण पार्थ ऐकायलाच तयार नसतो. पार्थ म्हणत असतो की नाही, त्याला ही पूजा करायचीच नाहीये, कारण त्याचं म्हणणंही बरोबर आहे. त्याने काव्याला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला होता, पण काव्या कधी ऐकतच नव्हती. म्हणून तर आज पार्थला या गोष्टी अशा पद्धतीने कराव्या लागलेल्या होत्या. मग आता पार्थ उठतो, आई मला तुझ्याशी बोलायचं. पार्थ हा आईचं सगळं ऐकणारा मुलगा आहे, म्हणजे तो जराही आईच्या शब्दाबाहेर नाही. पण आज अचानक पूजेतून असा उठल्यामुळं सगळ्यांना धक्का बसतो. म्हणजे घरामध्ये विरोध करणारा हा जीवा आहे, पार्थ शांत आहे, अगदी त्याची आई जे सांगेल ते ऐकतो, घरातलं सगळ्यांचं सगळ्यांचा रिस्पेक्ट करतो, सगळ्यांचा आदर करतो, असा हा पार्थ आहे. आणि त्याचबरोबर पार्थ हे सगळं बोलत आहे तेव्हा मात्र मानिनीला धक्का बसतो. मानिनी म्हणते अरे पार्थ हे काय चाललंय? गुरुजींना सुद्धा धक्का बसतो की पार्थ असं काय करतोयस तू, असं गुरुजी सुद्धा त्याला म्हणू लागतात. परंतु पार्थ मात्र थाडकन उठून उभा राहिलेला आहे. आणि तेव्हा वसुआत्या आणि त्याचबरोबर रम्या ह्या दोघीही बोलायला सुरुवात करतात. त्या म्हणतात अरे विक्रम काय चाललंय हे सगळं? वसुआत्या म्हणते अरे पार्थ तुला पूजा करायची नाहीये का? पार्थ डायरेक्ट मानिनीकडे जातो आणि तिला बोलू लागतो की मला सांग, जी व्यक्ती माझ्याबरोबर पूजेला बसलेली आहे ती खरंच माझी बायको आहे का? तिला वाटतं का माझी बायको असावं? आमच्या दोघांमध्ये लग्न लग्न हे जे नवरा बायकोचं नातं आहे ते असावं असं तिला वाटतं का? असं तो मानिनीला विचारतो. आता वसू पुन्हा बदलते. ती म्हणते की अरे काय सांगू पार्थ, त्या दिवशी तुला माहितीये का, म्हणजे काव्या एवढं बदलण्याचा प्रयत्न करते आणि तू असं काय बोलतोयस रे तिच्याबद्दल? अरे त्या दिवशी तू डबा घेऊन गेला नाहीये, तू उपाशी गेला होता, तुझा उपवास होता, तर मानिनीला विचारून तिने छान अशी खिचडी बनवली माहितीये का तुला, आणि तुझ्यासाठी डबा घेऊन ती ऑफिसला आली. आणि मग पार्थ येतो आणि जीवाला विचारतो, जीवा खरंच मनापासून करतो ही पूजा, हवंय तुला हे लग्न? जीवा म्हणजे आता टेन्शन मध्ये येतो, म्हणजे अचानक असं काय झालंय, हा असं का विचारतोय मला, हा प्रश्न जीवाला पडलेला असतो. आणि तेव्हा मात्र जीवा जेव्हा हे सगळं बोलत असतो, जीवाला पार्थ बोलत असतो, तेव्हा जीवा म्हणत असतो म्हणजे काय? तेव्हा आता सगळेजण जीवा नंदिनी सगळेजण पूजेतून उठलेले असतात आणि मग सगळेजण समजूत घालू लागतात, पार्थला समजवत असतात की असं काय बोलतोयस तू. परंतु इकडे रम्याला खूप आनंद झालेला असतो. चला म्हणजे काव्याचा काटा संपणार आपल्या वाटेतला, काव्या बाजूला होणार आणि आता मी आणि पार्थ आमच्या दोघांचा सुखाचा संसार असणार असं तिला वाटत असतं. आणि ती मात्र जाम खुश झालेली असते, तिला खूप आनंद झालेला असतो, कारण ती मात्र म्हणत असते की नाही, काही असलं तरीही पार्थ हा फक्त माझा आहे. आणि मग तिथे लगेचच वसुआत्या बोलायला येते तेव्हा मात्र लगेच पुढे येते ती म्हणजे रम्या. अगं तुला माहितीये का, म्हणजे काव्याच करते असं नाही, जीवा सुद्धा माहितीये का नंदिनीसाठी पाणीपुरीची पार्टी वगैरे आश्रमात तिथे आनंद निवासमध्ये घेऊन गेलेला. मग तिला विचारलं जाते की तुला कोणी सांगितलं, नंदिनी डायरेक्ट विचारते तुला कुठून कळलं. तेव्हा मात्र ती म्हणते ते महाजनी का कोणी आहेत ना, त्यांनी टाकलं होतं ना इन्स्टाला ते फोटोज वगैरे, आणि सोबत नंदिनी सुद्धा होती ना तिथं जीवाच्या सोबत, असं ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. तेव्हा जीवा म्हणतो ते मी असं असं बोलायला सुरुवात करतो. म्हणजे जीवा पण आहे ना प्रत्येक वेळेस माती खात असतो. आता एवढं चांगलं घडतंय ना, मग सांगावं ना की मी खरंच मनापासून ही गोष्ट केलेली होती, आता लपवायची काय गरज आहे. तो तिथं म्हणायला सुरुवात करतोय की मी ना ते आपलं सहजच केलं होतं. विक्रम म्हणतो की अरे सांग ना, ठीक आहे ना, बायकोसाठी केलं होतं ना तुझ्या, प्रेमाने केलं होतं, एवढं काय त्याच्यामध्ये, असं विक्रम त्याला बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इकडे हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र जीवा आहे तो त्या दोघांकडेही पाहत आहे. जीवालाही खरं तर धक्का बसलेला असतो. हे सगळं काय आहे, म्हणजे हे असं का घडतंय, हे मोठे प्रश्न आहेत आणि ते मात्र उभे राहिलेले आहेत की या सगळ्यातून मार्ग काढणं ही वाटते तेवढी सोपी गोष्ट नसते. परंतु इकडे मात्र आता पार्थ तयारच नाहीये पूजेला बसायला. तेव्हा रम्या आणि वसुआत्या दोघीही म्हणत असतात की त्याला नाही बसायचं ना पूजेला, मग राहू दे ना, का जबरदस्ती करतोयस तू विक्रम, असं बोलणं सुरू झालेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे विक्रम म्हणतो त्यात काय एवढं, त्याला पूजेला बसायला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण तुम्ही का बोलताय हे सगळं, असं म्हणणं सुरू आहे. तेव्हा मात्र जीवा जीवा जो आहे तो उठलेला आहे, नंदिनी उठलेली आहे. तेव्हा नंदिनी म्हणते की पार्थ, मला काय वाटतंय माहितीये का, गुरुजींनी काय सांगितलंय, तुमच्या आतला आवाज ऐका, तुमच्या आतला आवाज काय म्हणतोय तो ऐका, बाहेर काय आहे ते ठीक आहे, पण आता मला असं वाटतंय की पूजेला बसलं पाहिजे. त्याचबरोबर इकडे बोलत असते ती म्हणजे काव्या म्हणते की शेवटी जे होणार आहे ते होणार आहे आणि जे घडू शकत नाहीये ते नाहीच घडू शकत, मग आत्ता पूजेला बसायला का नकार देताय तुम्ही? कारण काव्या स्पष्ट म्हणत आहे की आपण पूजेला बसायचं आहे. आणि मग आता लगेचच नंदिनी आणि काव्याने समजवलं की पार्थ लगेच ऐकतो आणि पूजेला बसायला तयार होतो, तो नकारच देत नाहीये, तो पूजेसाठी तयार झालेला असतो. तेव्हा मात्र आता एक मोठी गोष्ट घडते आणि ती म्हणजेच की नक्की काय प्रॉब्लेम आहे. आता कितीही काहीही झालं तरीही आता दोघंही दोन्ही जोडपी ही पूजेला बसलेली असतात आणि सगळ्यांनी समजवल्यामुळं त्या दोघांनाही छान वाटलेलं असतं. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र दोघंही त्यांच्या आयुष्यामध्ये खुश असतात. एवढ्या सगळ्या गोष्टी छान पद्धतीने झालेल्या असतात. त्याचबरोबर पूजा सुरू झालेली आहे आणि मग गुरुजींनी सांगितलेलं आहे, काव्या पण मनापासून करत आहे. काव्याने ठरवले की मला पूजा करायची, मला बाकी काही देणं घेणं नाहीये, पूजा ही माझ्यासाठी महत्वाची आहे असं तिचं म्हणणं आहे आणि तिनं पूजा करण्यासाठी तयार होते.
मग इकडे पार्थही पूजेसाठी तयार झालेला आहे आणि पार्थ सुद्धा ही पूजा मनापासून करायला तयार झालेला असतो. आणि रम्या आणि वसुआत्या यांची मात्र वाट लागलेली असते. त्यांना असं वाटत असतं की आता पार्थ उठलाय म्हणजे तो सगळ्यांना सांगणार की काय होणार आहे आणि त्याचबरोबर नक्की कशा पद्धतीनं गोष्टी होणार आहेत असं सांगेल असं वाटत असतं, परंतु घडतं वेगळंच. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा मात्र इकडे पार्थ जो आहे तो मनापासून सर्व गोष्टी करत असतो असं सगळ्यांना वाटत आहे. पण पार्थच्या मनात ही खदखद आहे, कारण त्याने गेले एक महिना खूप प्रयत्न केलेले होते. हे नातं जे आहे ते टिकवण्यासाठी, हे नातं चांगलं होण्यासाठी खूप प्रयत्न केलेले होते, पण घडलेलं मात्र वेगळंच होतं. कारण त्याने जेवढे प्रयत्न करत होता तेवढं काव्या मागे जात होते. काव्या विचार करायची की नाही हे सगळं जे काय आहे ना ते असं नाही झालं पाहिजे, असं काव्याच्या डोक्यात सुरू होतं. परंतु या सगळ्या गोष्टी जेव्हा चालू झालेल्या होत्या तेव्हा मात्र इकडे काव्याची आहे ज्या पद्धतीने बोलत असते, ज्या पद्धतीने वागत असते, तेव्हा मात्र इकडे खूप साऱ्या गोष्टी घडत होत्या. परंतु इकडे आता काव्या आणि त्याचबरोबर नंदिनी दोघीही पूजेला बसलेले आहेत. दोघींच्याही मनात खूप प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं काय आहेत तेच माहिती नाहीये, पण ते जे प्रश्न आहेत ते मात्र खूप आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं त्यांना शोधायची आहेत हे मात्र तेवढंच खरं असतं. आता फायनली पूजा संपन्न होते आणि गुरुजी सांगतात की आता पूजा संपन्न झालेली आहे. मग विक्रम सांगतो की पार्थ आणि काव्या दोघांनीही पहिलं गुरुजींना नमस्कार करा, दोघांनाही नमस्कार करा. दोघे जोडीने गुरुजींना नमस्कार करतात आणि त्याचबरोबर गुरुजींना नमस्कार केल्यानंतर मग आता नंदिनी आणि जीवा या जोडप्याने नमस्कार करायचा असतो, तेही नमस्कार करतात आणि मग त्याचबरोबर त्या दोघांनाही आता नमस्कार केल्यानंतर मात्र एक गोष्ट होते आणि ती म्हणजे अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला जातो. आणि त्यासोबतच इकडे हा जो आशीर्वाद असतो तो दिला जातो तेव्हा गुरुजी तिथे सांगत असतात. आणि मग विक्रम म्हणतो की अहो अष्टपुत्र सौभाग्यवती भव वगैरे असा आशीर्वाद नाहीये का, आता तुम्ही अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिलेला आहे. तेव्हा मात्र गुरुजी म्हणतात की कसं आहे माहितीये का, आजकाल मुलांना लग्न मुलं कुठं हवी असतात ना, नकोच हवी असतात ना. त्याचबरोबर लग्नच आजकाल नको वाटायला लागले. लग्नातच लोक विचार करतात की नको डिवोर्स घेऊन टाकूया, असं गुरुजी बोलून जातात. इनडायरेक्टली गुरुजी बोललेले असतात, परंतु हे सगळं जे काय आहे ते गुरुजींनी स्पष्टपणे समोर आणलेलं असतं. आणि त्याचबरोबर गुरुजी म्हणतात की आता मंगळसूत्र उलटं जो घातलेला आहे ते सुलट करण्याचा विधी करायचा आहे असं गुरुजी सांगत आहेत. आणि मग त्या विधीसाठी आता सांगितलं जातं नक्की काय करायचं आहे. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र गुरुजी तिथं उभे आहेत आणि सांगत आहेत. मग पार्थ, काव्या आणि नंदिनी दोघेही स्वतः ते मंगळसूत्र सुलट करत असतात. आता खऱ्या अर्थाने दोघांच्याही सुखी संसाराला सुरुवात होणार आहे असं गुरुजींनी सांगितलेलं आहे. आणि मग कशा पद्धतीने सुखी संसाराला सुरुवात होणार हे गुरुजी सांगत असतात आणि त्याच वेळी मंगळसूत्र सुलट करायचं आहे. मग काव्या आणि नंदिनी स्वतः ते मंगळसूत्र सुलट करायला लागलेले असतात. तेव्हा मात्र गुरुजी सांगतात की नाही, तुमच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र जे घातलेलं होतं ते तुमच्या नवऱ्यांनी घातलं होतं, तर त्यांनीच ते मंगळसूत्र सुलट करायचं आहे. म्हणजेच जीवा आणि पार्थ या दोघांनी ते मंगळसूत्र सुलट करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या सुखी संसाराला सुरुवात होणार आहे असं गुरुजी सांगत आहेत. आणि फायनली खरंच सुखी संसाराला सुरुवात होणार असते काव्या आणि नंदिनी यांच्या. कारण हे जे आहे ते काय आहे ते दोघींनाही कळतंय. नंदिनीने तर तिचा संसार ॲक्सेप्ट केलेला आहे, काव्याला थोडासा वेळ लागतोय, पण पारसारखा मुलगा जर आयुष्यात असेल तर नक्कीच काव्यासुद्धा हा संसार सुखाचा करणार आहे. शेवटी लग्नानंतर होईलच प्रेम हे मात्र नाकारू शकत नाही. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.